नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्रीदेवी पावणादेवी प्रसन्न, ब्राह्मणदेव प्रसन्न. स्वागत हा तुमचा बापर्डे गावामध्ये. बापर्डे गावात इलास की पहिलो तुमका फाटो दिसात तो ब्राह्मण देवाचो. थंय पीक केल्याशिवाय आमचो गावकरी काय गाडी पुढे नेतलो नाही. ब्राह्मण देवाची प्रचिती गावकऱ्यांका जशी हा तशी तुमका येतली. चला तर मग आज हा शेहेचाळीसावो वर्धापन दिन ब्राह्मण देवाचो. वर्धापन दिन म्हटलो की खयचा वर्ष असून दे, पंधरा फेब्रुवारी ठरलेलीच हा, त्यात कधीच बदल झालो नाही हा. बाजू ब्राह्मण देवाक आवडणारी फुला झाडा लावलेली होत. परिसर कधी कधी येवा तुमका अगदी स्वच्छच दिसतलो. मग खायच्या वेळेक इलास तरी मन प्रसन्नच होतला. तर मंडळी ना तालासुरात ब्राह्मण देवाचो जय जयकार करताना दिसतली. टुर्नामेंट का ओरडून ओरडून विश्वास काकांचो आवाज असो बसलो ना, तरी ब्राह्मण देवाचो जय जय काय करूचे काय थांबले नाही. सहित सर्वजण तालासुरात नाचतानाच तुमका दिसतले. कारण वारसो पुढे पण चालूच हा ना. सर्वच महिला वर्ग, ताई माई, काकी, वहिनी, आजी जी काय वर्षभर साड्यांची तयारी करून ब्राह्मण देवाक मात्र नवीन साडी घेतल्याशिवाय बाहेरच पडत नाही. हवनाची जय्यत तयारी तुम्ही बघतलास तर कोणाक भाजी साफ करूक जमली नाही तरी हजेरी लावताना तरुण वर्ग दिसता. मोबाईल बिबाईल बाजूक सारून तन मन हरपून महाप्रसादाची तयारी करताना दिसतले नाही तर ते माझे दादाच कसले. ब्राह्मण देवाचो प्रसाद महाप्रसाद एकदा खाल्लास ना तर तुम्ही आमच्या पप्पूदासारखा विचारतलास, अरे काजूची भाजी काय भारी होती रे, संध्याकाळी पण जेवण महाप्रसाद असता की काय. खरा सांगताय तुमका, शिऱ्यातलं काय तुपाचो अख्खो डबोच वाचल्यानी की काय, काजूची भाजी जी काय होती ती तुमका खायच्या हॉटेलात मिळतली नाही बाबा.
हय तुमका आईस्क्रीम, वडे, मंचुरियन सगळाच मिळतला. चाय तर काय भारी होते, मी तर चारदाच घेतलंय.
माझे ताई माई, काकी, वहिनी जे काय मैत्रिणी होत ना, तर माझ्या बहिणी, त्यांनी काय खय जरी खरेदी केल्यानी तरी त्यांची काय शांतता नाही हय खरेदी केल्याशिवाय. तुमका जा काय मुंबईत व्हया तर मिळाला असला तरी हय घेतल्याशिवाय त्यांचा समाधानच होणार नाही. आणि खरंच काय सांगू, खाजा लाडू, खडखडे शेवाचे लाडू आमच्या बंधूंकडे मिळतात. प्रज्वल खाजा मार्ट, नाईक दुरे बंधू. आणि खरंच सांगते, ते बंधू एकत्र जा असा फॅमिली सहित येतात नाही, खाजा काय देतात ना, तुम्ही एकदा खालास तर परत परत खातलास. आणि जत्रेक येवाना तुम्ही खाजा तर खाऊन बघा. आपल्या परीने येतात. पण माझ्या हजेरीत या पिंपळेश्वरचा ढोल पथक सौंदाळेचा इला होता. माका काय तुमका पण तालावर नाचूक आवडत.
मनोभावे आरती सर्वजण सामील होताना दिसली तरी भक्तिभावाक बरोबर घेऊन येताना बसतात हा. भक्तिभाव त्यांच्या बरोबरच असता. किती गर्दी असली तरी धक्काबुक्की नाही बाबा. ब्राह्मण देवाची प्रचितीच तशी हा. स्थानिक भजनावर काय सुस्वर होतच. स्थानिक भजनाना सुस्वर इतकी होतत ना तर तुम्ही काय नुसता भजनात बसलात तरी उठून जातालच नाही. बघा आमचं महिला वर्ग कसं भजन ऐकताना दिसता. भजन गाण्याचं योग जरी जुळून इलो असलो तर तोंडावर आपणच उत्साह ओसंडताना दिसता हो आमच्या बुवांच्या. असो हे ब्राह्मण देव सर्वांवर सारखीच कृपादृष्टी ठेवता हो. जो तो म्हणता आंब्याची यंदा वाट लागली, सगळो मोर करपान गेलो, पण ब्राह्मण देवान दाखवून दिल्यान, थांबा रे बाबानो, माका तुमची काळजी असा. या ब्राह्मण देवाची प्रचिती आणि असो आशीर्वाद घेवचो असात ना तर यवा यवा बाबानो, कोकण आपलोच असा. खाण्याची सोय सुद्धा आपल्याच घरात रिजनेबल रेटात. चला तर मग यवा यवा, ब्राह्मण देव आपलोच असा. म्हणताय नाईकधुरे विकास मंडळ बापर्डे मुंबई तर्फे ब्राह्मण देव की जय हो. तुम्ही पण बोला ब्राह्मण देव की जय हो.
आनंद भूत त्वमेव वायुर्मने नमः त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे ठाल ठाल ठाल. ब्राह्मणदेव महाराज की, पावना देवी माते की. हर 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 महादेव. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता आनंदा, रघुनायका मागणे हेच. जय जय रघुवीर समर्थ.
सावकाशच सावकाश. सीमा की चला चला.
त्याची माझी फोटो पाठवला तुमका पन्नास रुपये होते ना, माका फोटो ना माझं पाठवलं. पाठवलं. घंटा पाठवलं. फोटो येईल तेव्हा माका दिसल्याचे झालं.
खवळले सार तरी हसले विभीषण, दैत्य खवळले सार.
गरीबाच्यानी
सत्तर किलो होतं किती?
ही फुलं चांगली आहेत हो.